नमस्कार युट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर चला, आता आपलं गणपती बाप्पा बसले, तर पटापट आवरणं चालू आहे आपलं. आता चहा वगैरे करते. सकाळी लवकर उठले, केस वगैरे धुतले, ते थोडा प्रॉब्लेम वगैरे झालेला होता, तर केस धुतले मी आता. आणि मुलगीने जर, माझी मुलगी आवरत होती, मग दादू, ताऊ हे दोघंच आवरत होते. तर ताऊने तर त्या दिवशी एवढे छान मोदक केले, उकडीचे मोदक. तर काही काही म्हणजे बाईंना सुद्धा जमत नाही, तर तिने एवढे भारी बनवले होते. तर म्हणे, "मम्मी, मी करणारच." त्यांच्या कॉलेजमध्ये एक मुलगीने करून आणलेले होतं, तर तिला मोदकच खायचे होते. मी म्हटलं, "बाई, मला तर काही करायचं नाही आहे." तर ती म्हटले, "मी करते सगळं." तर तिने सगळं खोबरं किसण्यापासून ते सारण तयार करण्यापासून सगळं तिनेच केलं. एवढे छान टेस्टी मोदक केले होते ना, खूपच छान. तर मुलगीच्या जातीला आहे ना, असं सगळं आलं पाहिजे. आणि ती म्हणजे माझं बघून घेते, मी काही पण करते ना, माझ्याजवळच ती दिवसभर, म्हणजे घरी राहिली का ती माझ्याजवळच असते. तर माझ्याजवळच बसते, उठते, मी काय करत राहिली किचनमध्ये माझ्याजवळच फिरते. तर तिच्यामुळे ती ना सगळं लक्षात ठेवून घेते. तर मम्मी कशी करते, काय करते, तर तिने बरोबर केले, एवढे भारी केलेले होते तिने मोदक. तर खूप छान. मम्मी, दादू म्हटला की मम्मी खूप छान केले ताऊने मोदक, तर सगळ्यांना आवडले, मस्त केले. तर चला, आता आपण चहा करून घेणार आहे. तर या तुम्ही बी चहा घ्यायला सकाळी सकाळी. थंडगार वातावरण, आपण भरपूर साला म्हणजे सॉरी. बघा, सकाळी सकाळी आपल्या बाप्पांचं दर्शन देते मी तुम्हाला. तर किती छान आहेत ना आपले गणपती बाप्पा. तर आता आजचा आपला सहावा दिवस येऊन गेला गणपती बाप्पांना. तर दिवस असे पटापट जात आहेत. तेव्हा जाता 4 दिवस तेव्हा येऊन जातील. तर आपले गणपती बाप्पा आहेत तर खूप छान वाटतंय, मनाला असं प्रसन्न वाटतं. तर चला, आता आपल्या दुसऱ्या कामांना सुरुवात करते. तर आपला गणपती बाप्पा मोरया. आरती ना सकाळी सकाळी लवकरच झाली ना तर मस्त होऊन जातं पटापट. त्यांच्या मुलांची पण आंघोळ होऊन जाता, माझी पण झाली आणि त्यांचीच राहून गेलेली होती. तर ते मुलांचं पण कसं पटापट क्लास करता लवकर आवरणं पडतं, मग सगळ्यांचं काही होत नाही. ते थोडे उशिराच उठले तर त्यांची आंघोळ राहून गेली, नाही तर सगळ्यांच्या आंघोळ्या होऊन जाता. म्हटलं आपलं गणपती बाप्पा बसले आहेत ना, तर पटापट आवरणं होतं आहे घरात पण. तर चला, आता मी चहा घेते. चहा उकळून गेला माझा पण, बंद केला मी. आणि आता चहा घ्यायचा बाकी, मुलांनी घेतला दूध वगैरे. आणि चला, मी आता चहा घेते, नंतर बोलते तुमच्याशी. आणि सगळं दाखव, म्हणजे यूट्यूबमध्ये सगळं दाखवते, कारण की ना आपली एक प्रकारची फॅमिलीच तयार झालेली राहते आणि सगळं काही शेअर करते मी. म्हटलं चला, या चहा घ्यायला.
तर आपलं हे तांदळाचं पीठ मस्त वाफून घेतलं. आता त्याला चांगला गोळा पाणी लावून, गरम पाण्याचा हात लावून लावून त्याला मस्त गोळा करून घेतला. एक आपलं सारण तयार करून घेतलेलं आहे. आपले उकडीचे मोदक तयार करणं चालू आहे आणि ताऊस तयार करते उकडीचे मोदक. तर बघा, आपण मस्त छानसे असे मोदक करून घेतले, त्यांना आता वाफून घेतलेले आहेत. आपले हे उकडीचे मोदक आहेत. तर बघा किती छान झालेले आहेत ना आपले उकडीचे मोदक. तर खूप छान असे बनवून घेतलेले आहेत, तावणीत बनवले ते. तर चला आता आपण गणपतीला आरती म्हणणार आहेत आणि आपण गणपतीला आज नैवेद्य म्हणून आपण उकडीचे मोदक देणार आहेत आज गणपतीला.
मोठ्यांसाठी थोडं काढते क्रिएटिव्ह थोडस.
काढायला लावा गणपती.
तुला घ्यावं लागेल ते.
वर पीतांबर फणीवर वंदना, फणीवर वंदना, सरसोंड.
ए, असं नाही, हाताने करायचं रे. आगाऊपणा नाही करायचा असा. हात पिटून हे करायचं ते.
राम राम
हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण कृष्ण. गणपती बाप्पा. हरे राम हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
गणपती बाप्पा मोरया.
बाप्पा मोरया. मोरया. मुक्ताला द्या आरती. मुक्ताला आरती दे. चल.
तर संध्याकाळपासून खूप छान असं वातावरण झालं घरात. मस्त धूप, दिवा, अगरबत्ती याचा वास असा खूप छान असा दुर्मळत होता घरामध्ये. आणि आपण देवाजवळ बसलेलं तर हॉलमध्ये कोणी संध्याकाळी आपलं मस्त दुर्वा करत होतं, कोणी फुलांची माळा करत होतं. तर आपलं देवबाप्पा आलेले आहेत ना, तर देवबाप्पांचं जेवढं म्हणजे आपल्यालाकडनं झालं तेवढं करणं चालू आहे. तर मुलांना खूप छान असं उत्साह आहे, त्यांनी मस्त बनवत होते फुलं, दुर्वा, कोणी माळा करत होते, कोणी दुर्वा निवडत होतं. आणि मी माझ्या स्वयंपाकाची तयारी करत होती. तर स्वयंपाकाला बघू म्हटलं काय करायचं, हाच विचार चालू होता. मग नंतर आले मुक्ता ते. मुक्ता ते आल्यानंतर चहा पाणी झाला, गप्पा गोष्टी झाल्या. मग ते जायचं गर्दी करत होते. मग आरती म्हणून घेतली आणि आरती वगैरे झाली. आरती त्यांना सांगितलं तर ते नाही म्हणत होते. मग नंतर दादू आणि ताऊने जाई, दादू आणि मुक्ताने आरती केली आणि आरती झाली. नंतर आपलं जेवण, आमचा स्वयंपाक झाला, जेवण वगैरे झाली. आता सगळं आवरण झालं आपलं. म्हटलं चला आजचा ब्लॉग इथंच थांबवू. आता मला लागते झोप, तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. बाय.